ए, कुठे चालली का? काय पाहती?
अहो, शिवानीचे पप्पा, पुष्पा पिक्चर बघितला का तुम्ही?
हा, पाहिला पाहिला, मग?
त्यानं कस चंदनाचे लाकडे या धरणामध्ये लपवले होते पोलिसांच्या धाकानी.
मग तो काय म्हणणं आहे?
अहो, माझं म्हणणं आहे, असं दोन चार लाकडं पडेल तर होईन ना, होऊ ना आपण श्रीमंत.
पाहती का मग?
हा ना, चला बघू बरं, भेटले तर भेटले, एक का होत नाही, भेटले तर चांगलं आहे ना.
बर जाय मग, खोल पाण्यात असन बर का.
खोल पाण्यात नाही, तिथंच असं मग म्हणणं आहे जागेत.
नाही नाही, वरती नाही आहे, खोल पाण्यात असन, उडी मारून पाय.
मला पोहता येत नाही ना हो माय.
अरे, पावाचं काय आलं, उडी मारलं खुद पावते येतं होय तू.
तुम्ही वा पुढे, मी बी येते, चला.
नाही नाही, मी नाही येत, तूच पहिली उडी मार.
ए, उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
चला मग.
हा, जा लवकर. ए येडीत बाजा, होय मागा. चालली कुठं? होय मागा.
अहो, पाहू ना तिथं, चला ना.
बर बर, पाय मग.